जय श्रीराम, जय श्रीराम. नमस्कार, pragati Reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत रामायण कथेतील सहावा कांड म्हणजे युद्धकांड. या अगोदर आपण 5 कांडचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहे, तरी चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या आणि तसेच इतरही ग्रंथाचे पारायण तसेच मराठीत अर्थाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन ते व्हिडिओ पाहून घ्या. तुमच्या ज्ञानात खरोखर वाढ होईल आणि जीवन सुखकर व्हायला मदत होईल आणि तुमचा आत्मविश्वासही वाढेल असे ते ग्रंथ आहेत. आणि नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भाग 1, धर्म अधर्माचा संघर्ष आणि सेतुबांधणी, अंतिम संघर्षाची सुरुवात. सुंदरकांड आपले संपले होते. या अगोदर हनुमान सीतेचा संदेश घेऊन परत आला होता. रामाच्या डोळ्यात आता दुःखापेक्षा न्यायासाठीचा निर्धार अधिक ठळक दिसत होता. लंकेतील अधर्म आता संपवायलाच हवा हे राम जाणून होते. पाचव्या कांड अगोदर आपण पाहिला आहे, नसेल पाहिला तर तो अगोदर कांड पाहून घ्या या अगोदरचे व्हिडिओ. वानरसेना समुद्राच्या काठी उभी होती. समोर अथांग समुद्र, पलीकडे रावणाची लंका. हा केवळ प्रवास नव्हता, हा धर्माचा मार्ग होता. पुढे पाहूयात समुद्रदेवाची उपासना. राम समुद्रकिनारी ध्यानस्थ बसतात. 3 दिवस 3 रात्री ते समुद्रदेवाची विनंती करतात. राम म्हणतात, हे सागर देवा, धर्मासाठी मार्ग दे, अधर्माचा अंत करायचा आहे. पण समुद्र शांतच राहतो. यावर रामाचा आता कठोर निर्णय काय आहे ते पाहूयात. तिसऱ्या दिवशी राम उठतात. समुद्र किनाऱ्यावरून राम उठतात, धनुष्यबाण उचलतात, बाणावर अग्निसंस्कार करतात. संपूर्ण वानरसेना थरथरते. लक्ष्मण चिंतेने म्हणतात, प्रभू, हा मार्ग खूप कठोर आहे, चिंतेचा आहे, मार्ग कठोर आहे, कठीण आहे. पुढे पाहूयात समुद्रदेवाचे प्रकट होणे. तेवढ्यात समुद्रदेव प्रकट होतात. समुद्रदेव नम्र होऊन म्हणतात, प्रभू क्षमा करा, मी माझा धर्म पाळतो, पण तुम्ही नल नील यांच्या हातून सेतू बांधावा. राम धनुष्य खाली ठेवतात. धर्म आणि करुणा पुन्हा एकत्र येतात.
पुढे पाहूयात सेतू बांधणीची सुरुवात. नल आणि नील पुढे येतात. वानर पर्वत, दगड, वृक्ष आणतात. वानर पर्वत, दगड, वृक्ष आणतात. प्रत्येक दगडावर राम नाव लिहिलेलं असतं आणि आश्चर्य म्हणजे ते दगड पाण्यावर अक्षरशः तरंगू लागतात. सर्वजण चकित होतात. श्रद्धेचा विजय. वानर जय श्रीरामचा जयघोष करतात. सेतू दिवसेंदिवस वाढत जातो. हा केवळ दगडाचा सेतू नव्हता, तो होता भक्तीचा, सेवेचा, एकतेचा सेतू. लंकेत खळबळ. सेतू पूर्ण झाल्याची वार्ता लंकेत लगेच पोहोचते. रावणाच्या दरबारात भीती पसरते. रावण घाबरू लागतो. पण रावण अजूनही गर्वाने म्हणतो, राम काहीच करू शकत नाही, राम माझं काही बिघडू शकत नाही, राम मला काहीही करू शकत नाही, असा रावणाच्या मनात गर्व असतो. विभीषणाचा अंतिम उपदेश. विभीषण रावणाला म्हणतो, भाऊ, सीतेला परत दे. राम धर्माचा अवतार आहे. रावण संतप्त होतो. विभीषणाचा अपमान करतो. विभीषणाची शरणागती. विभीषण लंकेचा त्याग करतो, रामाकडे येतो. तो म्हणतो, प्रभू, मी शरण आलो आहे. राम क्षणाचाही विलंब न करता म्हणतात, जो एकदा शरण आला त्याचं रक्षण करणं हे माझं वृत्त आहे, हे माझं कर्तव्य आहे, असं राम विभीषणाला म्हणतात. त्यानंतर होते ती युद्धाची तयारी. राम विभीषणाला लंकेचा भावी राजा घोषित करतात. सेना सज्ज होते, शस्त्राची तयारी होते, रणभेरी वाजू लागते. धर्म आणि अधर्म आता आमनेसामने उभे ठाकतात. आपण सहाव्या कांडातील युद्धकांडातील भाग 1 मध्ये पाहिलं. आता दुसरा पाहूयात भाग 2 मध्ये. भाग 2 मध्ये पाहूयात युद्धाची सुरुवात, अंगद रावण यांचा संवाद, इंद्रजिताचे मायावी युद्ध, नागपाश प्रसंग. ते आता आपण या भाग 2 मध्ये पाहूयात. युद्धाची सुरुवात, अंगद रावण संवाद आणि इंद्रजिताचे मायावी युद्ध. ramayan yudhkand 6व्या कांडातील भाग 2 पाहूयात. रणभेरी, दूतसंवाद आणि मायावी युद्ध. रणभेरीचा नाद पाहूयात. अगोदर लंकेसमोर रणभेरी वाजते.
आकाश ढगांनी भरते, पक्षी उडून जातात. रणांगणावर दोन्ही सेना आमने सामने उभे राहतात. राम शांत उभे आहेत, लक्ष्मण सज्ज आहेत. हनुमानाचा चेहरा तेजाने उजळलेला आहे. पुढे पाहूयात अंगदाचा दूत म्हणून प्रवेश. राम अंगदाला दूत म्हणून पाठवतात. अंगद म्हणजे वालीचा मुलगा. अंगद लंकेत प्रवेश करतो. तो रावणाच्या दरबारात निर्भय उभा राहतो. अंगद म्हणतो, रावणा, अजून वेळ आहे, सीतेला परत दे आणि हे युद्ध टाळ, असं अंगद स्पष्टपणे रावणाला सांगतो. रावणाचा गर्व आणि अहंकारामुळे रावण हसतो आणि रावण म्हणतो, वानराच्या शब्दांना मी का ऐकू? मी तुमचे शब्द का पाळू? मी का ऐकू? असं अंगदाला म्हणून रावण अंगदाचा अपमान करतो. पुढे पाहूयात अंगदाची शक्ती. अंगद आपला पाय जमिनीवर ठेवतो. तो म्हणतो, हा पाय जर कोणी उचलला तर युद्ध टाळीन. लंकेतील सर्व वीर प्रयत्न करतात, पण पाय मात्र हलत नाही. रावणही अंगदचा पाय उचलायला अपयशी ठरतो. अंगद शांतपणे परत येतो. त्यानंतर पाहूयात युद्धाची सुरुवात कशी होते. रामाचा इशारा मिळताच युद्ध सुरू होते. वानर जय श्रीरामचा जयघोष करतात. राक्षस भयावह गर्जना करतात. आकाश बाणांनी भरते, पृथ्वी थरथरते. यानंतर पाहूयात हनुमानाचा पराक्रम. हनुमान पर्वत उचलतो, राक्षसावर फेकतो. त्याच्या एका गर्जनेने शेकडो राक्षस पळून जातात. हनुमानाच्या एका गर्जनेने शेकडो राक्षस पळून जातात. पुढे पाहूयात इंद्रजिताचे आगमन. मेघनाद म्हणजेच इंद्रजित युद्धात उतरतो. तो मायावी आहे, अदृश्य होऊन हल्ले करतो.
पुढे पाहूयात नागपाश अस्त्र. इंद्रजित नागपाश सोडतो. राम आणि लक्ष्मण नागांनी बांधले जातात. वानरसेना हताश होते. हनुमानही क्षणभर स्तब्ध होतो. गरुडाचे आगमन. तेवढ्यात आकाशातून गरुड येतो. नागपाश नष्ट होतो. राम लक्ष्मण मुक्त होतात. संपूर्ण वानरसेना पुन्हा उत्साही होते. राम लक्ष्मणाची सुटका होते. पुढे पाहूयात युद्ध अधिक भयंकर कसे होते ते. राक्षस अधिक आक्रमक होतात. राक्षसांना खूप राग येतो. ते युद्धासाठी आक्रमक होऊन युद्धासाठी तयार होतात. रक्त, धूळ, धूर संपूर्ण रणांगण व्यापते. रामधर्माने युद्ध करतात. राम धर्माने युद्ध करतात, रावण कपटाने. दिवसाचा शेवट कसा होतो ते पाहूयात. सूर्य मावळतो. दोन्ही सेना थांबतात. राम म्हणतात, धर्माचा मार्ग कठीण असतो, पण विजय निश्चित असतो. हा झाला भाग 2. या कांडातील भाग 2 मध्ये आपण वरील माहिती पाहिली. आता पाहूयात भाग 3 मध्ये लक्ष्मण मूर्छित होणे, संजीवनी पर्वत, कुंभकर्ण युद्धात उतरणे, भयानक संग्राम. ते आता आपण भाग 3 मध्ये पाहणार आहोत. जय श्रीराम, जय श्रीराम. ramayan युद्धकांडातील आपण भाग करून भाग 2 पाहिले आहेत. आता भाग 3 मध्ये पाहूयात दुःख, आशा आणि महाविजय. युद्धाचा तिसरा दिवस, भयावह सुरुवात. सूर्योदय होताच पुन्हा रणभेरी वाजते. कालच्या युद्धाचा थकवा सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतो, पण रामाच्या चेहऱ्यावर अजूनही शांत तेज आहे. लक्ष्मण पूर्ण सज्ज आहेत. हनुमान युद्धासाठी उत्सुक आहेत. पुढे पाहूयात इंद्रजिताचा कपटी डाव काय असतो ते. इंद्रजित पुन्हा युद्धात उतरतो. तो यावेळी शक्ती अस्त्र घेऊन येतो. तो लक्ष्मणावर लक्ष्य साधतो. क्षणातच ते अस्त्र लक्ष्मणाच्या छातीवर आदळते. लक्ष्मण मूर्छित. पाहूयात लक्ष्मण जमिनीवर कोसळतात. संपूर्ण रणांगण थांबते. राम धावत येतात. लक्ष्मणाला मांडीवर घेतात. राम म्हणतात, लक्ष्मणा, माझ्या विना तू कसा? रामाच्या डोळ्यात अश्रू येतात.
पुढे पाहूयात वानर सेनाचा शोक. हनुमान स्तब्ध होतो. सुग्रीव शोकाकुल होतो. जांबवान पुढे येतो. तो म्हणतो, फक्त संजीवनी औषधी लक्ष्मणाला वाचवू शकते. हनुमानाचा संजीवनी प्रवास. हनुमान आकाशात झेप घेतो. लक्ष्मणाला वाचवण्यासाठी हनुमान संजीवनी प्रवास करतो, कारण संजीवनी औषधासाठी हनुमान तिकडे झेप घेतात, आकाशात झेप घेतात. तो हिमालयाकडे जातो. हनुमान हिमालयाकडे जातात. रात्रीचा अंधार, राक्षसाचे अडथळे, पण हनुमान मात्र थांबत नाहीत, कारण संजीवनी आणण्यासाठी हनुमान गेलेले असतात. लक्ष्मणाला वाचवायचं असतं. पर्वत उचलण्याचा पराक्रम पाहूयात. औषधी ओळखता न आल्याने हनुमान संपूर्ण पर्वत उचलतो. तो गर्जना करतो, जय श्रीराम, जय श्रीराम. संपूर्ण आकाश दुमदुमते. लक्ष्मणाला प्राणदान, संजीवनी औषधी दिली जाते. लक्ष्मण शुद्धीवर येतात. राम हळूच स्मित करतात. संपूर्ण वानरसेना आनंदाने भरून जाते. पुढे पाहूयात कुंभकर्णाचे जागरण. रावण घाबरतो. तो कुंभकर्णालाच उठवतो. कुंभकर्ण झोपेतून उठतो. तो भुकेला आहे. त्याला अन्न दिले जाते. तो युद्धासाठी सज्ज होतो. कुंभकर्णाचा प्रचंड पराक्रम आता पाहूयात. कुंभकर्ण रणांगणात उतरतो. रावणाने कुंभकर्णाला युद्धासाठी पाठवलेले असते. कुंभकर्ण रणांगणात आल्यावर तो वानरांना सहज उचलून खातो, पर्वत फेकतो. सेना घाबरते. हनुमान त्याच्यावर म्हणजेच कुंभकर्णावर हल्ला करतात, पण कुंभकर्ण अजिबात थांबत नाही. राम कुंभकर्ण युद्ध पाहूयात. राम समोर येतात. दोघांमध्ये भयानक असे युद्ध सुरू होते. शेवटी राम कुंभकर्णाचा वध करतात. पृथ्वी थरथरते. सर्व आश्चर्यचकित होतात. एवढ्या मोठ्या बलाढ्य कुंभकर्णाचा जय श्रीरामांनी त्यांचा कुंभकर्णाचा वध केलेला असतो.
रावणाचा दुःख आणि क्रोध. कुंभकर्णाचा मृत्यू रावणाला हादरवतो, पण अहंकार मात्र रावणाचा अजूनही संपत नाही. अहंकारामुळे रावणाचा सर्व त्याचा गर्व झालेला असतो. त्याला अहंकार खूप असतो, तो अजूनही त्याचा संपत नाही. कुंभकर्णाचा प्राण गेला, पण रावणाचा अहंकार अजूनही संपलेला नाही. रावण म्हणतो, मी स्वतः युद्धात उतरेन. भाग 3 येथे संपतो. पुढील भाग 4 मध्ये, युद्धकांडाच्या भाग 4 मध्ये आपण पाहूयात इंद्रजित वध, ram ravan अंतिम युद्ध, रावणाचा अंत, seetechi agnipariksha, अयोध्येला प्रस्थान. पुढे पाहूयात इंद्रजित वध. ramayan yudhkand हे आपण 4 भागामध्ये विभागलेलं आहे. 3 भाग आता आपण सांगितलेले आहेत. आता पाहूयात भाग 4 मध्ये अधर्माचा अंत आणि धर्माचा विजय. युद्धाचा निर्णयांक दिवस. नवा दिवस उगवतो. रणांगणावर शांतता आहे, पण ही शांतता वादळापूर्वीची आहे. राम ध्यानस्थ उभे आहेत. लक्ष्मण पूर्ण सज्ज आहेत. हनुमानाच्या डोळ्यात ज्वाला आहे. आज युद्धाचा शेवट होणार हे सगळ्यांना जाणवत आहे. इंद्रजितांचा अंतिम डाव काय आहे ते पाहूयात. मेघनाद म्हणजेच इंद्रजित आपला शेवटचा डाव खेळतो. तो गुप्त यज्ञ करायला जातो. हा यज्ञ पूर्ण झाला तर तो अजिंक्य होणार असतो. विभीषण रामांना सांगतो, प्रभू, यज्ञ थांबवला नाही तर संकट वाढेल. लक्ष्मणाचा पराक्रम. राम लक्ष्मणाला आदेश देतात. लक्ष्मण इंद्रजितावर हल्ला करतात. भयानक युद्ध होते. लक्ष्मण आणि इंद्रजितामध्ये भयानक युद्ध होते. बाणावर बाण आदळतात. आकाश दुमदुमते. शेवटी लक्ष्मण इंद्रजिताचा वध करतात. अधर्माचा मोठा आधार कोसळतो. इंद्रजिताचा वध लक्ष्मण करतात. त्यानंतर रावणाचा संताप काय होतो बघा. इंद्रजिताचा वध लक्ष्मणांनी केल्यानंतर इंद्रजितांचा मृत्यू ऐकून रावण हादरतो, आश्चर्यचकित होतो. क्षणभर त्याच्या डोळ्यात दुःख दिसते.
पण लगेच तो गरजतो, आता मी स्वतः युद्धात उतरेन. रावण गर्जना करतो, आता मी स्वतः युद्धात उतरेन. इंद्रजिताला मारले. राम रावण आमने सामने. पहा, राम आणि रावण समोरासमोर उभे राहतात. एकीकडे मर्यादा, करुणा, धर्म आणि दुसरीकडे अहंकार, क्रूरता, अधर्म. राम आणि रावणामध्ये दोघांमध्ये युद्ध सुरू होते. भयानक संग्राम. रावण मायावी अस्त्रे सोडतो. राम संयमाने प्रत्युत्तर देतात. रावणाचे मस्तक कापले जाते, पण ते पुन्हा उगवते. तेव्हा विभीषण म्हणतो, रावणाचे मस्तक कापले जाते पण ते पुन्हा उगवते. राम क्षणभर थांबतात. तेव्हा विभीषण म्हणतो, प्रभू, त्याच्या नाभीत अमृत आहे. ब्रह्मास्त्राचा प्रयोग. राम डोळे मिटतात, ब्रह्मास्त्र सिद्ध करतात. ते म्हणतात, हे अस्त्र अधर्माच्या अंतासाठी आहे. ब्रह्मास्त्र सोडले जाते. पुढे पाहूयात रावणाचा वध कसा होतो ते. अस्त्र रावणाच्या नाभीत घुसते. रावण कोसळतो. आकाशातून देव पुष्पवृष्टी करतात. अधर्माचा अंत होतो, धर्माचा विजय होतो. रामाचे करुणावान वर्तन. राम लक्ष्मणाला सांगतात, रावण शत्रू होता पण तो वीर होता. राम लक्ष्मणाला सांगतात, रावण आपला शत्रू होता पण तो वीर होता, त्याचा सन्मान करा. रावणावर अंत्यसंस्कार होतात. त्यानंतर सुरू होते seetechi agnipariksha. सीता रामासमोर येते. लोकांच्या शंकामुळे ती अग्निपरीक्षा देण्याचा निर्णय घेते. सीता अग्नीत प्रवेश करते. अग्निदेव प्रकट होतात आणि सीतेला सुरक्षित बाहेर आणतात. सीतेची पवित्रता सिद्ध होते. राम सीता पुनर्मिलन पाहूयात. राम सीतेला सन्मानाने स्वीकारतात. संपूर्ण वानरसेना आनंदाने भरून जाते. हनुमान नतमस्तक होतात. पुढे पाहूयात विभीषणाचा राज्याभिषेक. राम विभीषणाचा लंकेचा राजा म्हणून राज्याभिषेक करतात. ते म्हणतात, धर्माने राज्य कर, अधर्म करू नको, धर्माने राज्य कर. लंकेत नवा अध्याय सुरू होतो.
म्हणजेच लंकेचा राजा विभीषण होतो. पुष्पक विमान. राम, सीता, लक्ष्मण पुष्पक विमानात बसतात. हनुमान, सुग्रीव, विभीषण सर्व निरोप देतात. विमान अयोध्येकडे उडते. अयोध्येकडे प्रस्थान. मार्गात ऋषी दर्शन देतात. भरताची आठवण येते. अयोध्येत दिवाळीचा आनंद असतो. रामराज्याची सुरुवात होते. युद्धकांडाचा उपसंहार. अंतिम संदेश. युद्धकांडाचा अंतिम सार पाहूयात. युद्धकांड आपल्याला शिकवते की अहंकार कितीही मोठा असला त्याचा अंत अटळ आहे. धर्म, संयम, करुणा हेच खरे शस्त्र आहेत. रामभक्तांनो, इथे आज आपण रामायणाच्या युद्धकांडाच्या पवित्र कथनाच्या शेवटाला आलो आहोत. हा केवळ एक युद्धाचा इतिहास नव्हता, तर हा होता धर्म आणि अधर्म याच्यातील अंतिम संघर्ष. रावणाचा पराभव त्याच्या शक्तीमुळे नाही. रावणाचा पराभव त्याच्या शक्तीमुळे नाही, तर त्याच्या अहंकारामुळे झाला. अहंकार हा माणसाच्या जीवनातील सर्वात मोठा शत्रू असतो. त्यामुळे माणसाची प्रगतीही थांबू शकते. त्यामुळे अहंकार कधीही बाळगू नका, अधर्म करू नका. युद्धकांड आपल्याला शिकवते की अधर्म कितीही बलवान असला तरी सत्य आणि धर्मासमोर तो कधीच टिकू शकत नाही. रामांनी शत्रूवरही करुणा दाखवली, विभीषणासारख्याला स्वीकारले आणि सीतेच्या पवित्र्यावर अढळ विश्वास ठेवला. आजच्या काळातही ही कथा आपल्याला सांगते की कर्तव्य पाळा, सत्याच्या बाजूने उभे राहा आणि अहंकार टाळा. जर ही ramayan कथातील 6वा कांडाचा व्हिडिओ आवडला असेल, ही रामकथा आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या अशाच भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. पुढील भागात आपण रामराज्य, आदर्श शासन आणि मर्यादा पुरुषोत्तम रामाचे आदर्श जीवन पाहूयात. तोपर्यंत रामनाम जप करा. जय श्रीराम असा जप रोज 108 वेळा करा. तुमचे मन प्रसन्न होईल, मनातील विचार थांबतील आणि तुमचं जीवन सुंदर व्हायला मदत होईल आणि तुमच्या जीवनातील अडचणी सोडवायला नक्की अशा विचारांचा तुम्हाला फायदा होईल. अहंकार टाळा, मन प्रसन्न ठेवा आणि छान जगा, हॅप्पी राहा. जय श्रीराम, जय श्रीराम. प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. काही चुकलं असेल माफी.